जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या घटकाची निवड यादी जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या घटकामध्ये बघूया तुमची कास्ट किती मार्कवर क्लोज झालेली आहे. तर पहा, Ex serviceman SC cut off गेलेला आहे 76 मार्कवर. त्यानंतर बघा, एक्स सर्व्हिसमॅन नंतर SC महिला 107 मार्कवर क्लोज झालेली आहे. SC home guard 110 मार्कवर cut off गेलेला आहे. SC प्रकल्पग्रस्त 110 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SC सर्वसाधारण 121 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे ST. ST खेळाडू 99 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ST प्रकल्पग्रस्त गेलेला आहे 100 मार्कवर. ST महिला फक्त 102 मार्कवर गेलेला आहे. ST सर्वसाधारण 114 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढे जर बघायला गेलो आपण तर पुढील कास्ट आहे NTD. NTD 112वर सर्वसाधारण कट ऑफ, सॉरी, 112वर महिलांचा कट ऑफ गेला आहे. 127वर सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे. OBC ex serviceman 92 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC खेळाडू 107 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC प्रकल्पग्रस्त 111 मार्कवर, OBC महिला 111 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर OBC home guard 123 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC home guard 123वर आणि सर्वसाधारण 125 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघा, ती म्हणजे SEBC ex serviceman 105 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SEBC महिला 114 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SEBC सर्वसाधारण 128 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि SEBC ex serviceman 95 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SEBCमध्ये जर आपण बघायला गेलो तर सर्वसाधारण 128 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघा, पुढे आहे ओपन. ओपन कट ऑफ गेलेला आहे एक्स सर्व्हिसमॅन 111 मार्क, ओपन खेळाडू 114 मार्क, ओपनमध्ये अनाथ गेलेला 118 मार्क, ओपन महिला गेलेला 118 मार्क, ओपन प्रकल्पग्रस्त गेलेला 121 मार्क, ओपनमध्ये जर आपण बघायला गेलो होमगार्ड 126 मार्क आणि ओपन सर्वसाधारण 133 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, ही जी निवड यादी आहे ती पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई या पदासाठी आहे आणि या घटकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल मिळून जाईल, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद.